पूर्वी अगदी मागील पिढीपर्यंत देखील सकाळी उठून दारापुढे झाडणे, उंबरा धुणे, सडा मारणे, त्याचबरोबर त्यावर सुबक रांगोळी रेखणे आणि त्यावर हळूच हळदी कुंकवाची चिमूट सोडणे या प्रसन्न करणाऱ्या कामाने गृहिणींच्या दिवसाची सुरुवात होत असे. स्त्रीला घराच्या उंबऱ्यापर्यंत येण्याची दिवसभरातील तेवढी एक संधी, बाकी तिचे सर्व विश्व उंबऱ्याच्या आतच असायचे. त्यातूनही सासूरवाशिनी असणाऱ्या स्त्रिया आपल्या मनातील भाव आणि भावना, मनाचे दुखरे कोपरे व्यक्त करण्यासाठी रांगोळीचा आधार घेत. वरवर पाहणाऱ्या जरी ती कलाकुसर वाटली तरी तिच्या जीवनातील वळणे, बहार, काही काटेरी क्षण आपोआपच रांगोळीमधून व्यक्त होत असत. गुढीपाडव्यापासून चैत्र महिना चालू होतो. मराठी नवीन वर्षाची सुरुवात या चैत्र मासालाच पूर्वी मधुमास असे देखील म्हटले जायचे. चैत्र शुक्ल प्रतिपदेपासून नव वर्षारंभ मानले जाते. ब्रह्मपुराणात संकेत मिळतात की या तिथीला ब्रह्मा यांनी सृष्टीची रचना केली होती. गुढीपाडवा वर्षभरातील साडेतीन शुभ मुहूर्तांपैकी हा पूर्ण दिवस एक मुहूर्त मानला जातो. तर या दिवशी ध्वज उभारून आनंदोत्सव साजरा केला जातो. या दिवशी नवीन वस्तू खरेदीही करत असतात, जसं प्रॉपर्टी, वाहन किंवा सोनं खरेदी. या दिवशी खरेदी केल्यास ती अत्यंत लाभदायी ठरते असं मानलं जातं. त्यामुळे या दिवशी आवर्जून लोक खरेदी करतात. हेच लक्षात घेऊन बरेच जण सोन्याची खरेदी करतात, कारण पौराणिक मान्यतेनुसार या दिवशी सोनं खरेदी करणं हे शुभ आणि भरभराटीचं ठरतं. प्रत्येक जणालाच या दिवशी सोनं खरेदी करणं शक्य होत नाही. तर आजच्या दिवशी आपण म्हणजे गुढीपाडव्याच्या दिवशी अशा काही देवघरातील शुभ वस्तू आपण खरेदी करू शकतो याचीच माहिती मी आजच्या व्हिडिओमध्ये तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे. नमस्कार, मी पूजा तुम्हा सर्वांचं स्वागत करत आहे Pooja's cornerमध्ये. तर वास्तुशास्त्रानुसार घरातील प्रत्येक जागा खास असते. यात सर्वात विशेष म्हणजे देवघर. वास्तुशास्त्रानुसार घराचे मंदिर योग्य दिशेला बांधल्यास घरात सकारात्मक ऊर्जा येते. त्याचबरोबर देवघरात काही खास वस्तू ठेवल्यास त्यामुळे आपल्यावरती लक्ष्मीची कृपा होते. घरातील मंदिर जितके महत्त्वाचे आहे तितक्याच मंदिरात ठेवलेल्या वस्तूही महत्त्वाच्या आहेत. ज्योतिषांच्या मते घराच्या मंदिरात अशा काही गोष्टी नेहमीच ठेवाव्यात ज्यामुळे व्यक्तीच्या आयुष्यात आणि घरावरती लक्ष्मीचा आशीर्वाद राहतो. तर देवघरातील मुख्य वस्तू म्हणजे ती म्हणजे शंख. ज्या घरामध्ये शंख ठेवतात तिथे लक्ष्मी नांदते. शंख हे सूर्य आणि चंद्र देवास समान आहेत. यांच्या मध्यभागी वरून मागील बाजूस ब्रह्मा आणि पुढील बाजूस गंगा आणि सरस्वती नद्या आहेत. आपल्याला जे लाभ तीर्थक्षेत्रापासून मिळतात हेच लाभ आपल्याला शंखाच्या दर्शनाने आणि त्याच्या पूजनाने मिळत असतात.
तर दक्षिणावर्ती शंखाला लक्ष्मी शंख असे देखील म्हटलं जातं. दक्षिणावर्त किंवा दक्षिणावर्ती शंख उजव्या बाजूला उघडे आहे, जे संपत्तीचा स्वामी कुबेर यांचे निवासस्थान मानले जाते. त्यांचे तोंड बंद आहे म्हणून त्याची केवळ पूजा केली जाते आणि कोणताही आवाज सोडत नाही. उजव्या हाताचे शंख शुभ आहेत आणि ते सौभाग्य, शांती आणि समृद्धी आकर्षित करतात. दक्षिणावर्ती शंख तुमच्या घराच्या मंदिर परिसर परिसरामध्ये दक्षिण दिशेला ठेवल्याने नकारात्मक ऊर्जा दूर राहते, त्यामुळे सुखसमृद्धी येते. त्याचबरोबर दक्षिणावर्ती शंखामध्ये पाणी भरून ते घरभर शिंपडणे हे देखील प्राचीन परंपरा मानली जाते. या गोष्टीमुळे तुम्ही राहत असणारी जागा शुद्ध होते आणि स्वच्छ करते आणि त्याचबरोबर नकारात्मक ऊर्जा तीही दूर होण्यास मदत होते. त्यामुळे गुढीपाडव्याच्या दिवशी तुम्ही नक्कीच दक्षिणावर्ती शंखाची खरेदी करू शकता. दुसरी वस्तू आहे ती म्हणजे तांब्या किंवा पितळेचा असा एक गडू आपल्याला देवघरामध्ये नक्कीच खरेदी करायचा आहे आणि त्याच्यामध्ये आपल्याला पाणी भरून ठेवायचं आहे. आपल्या देवघरात पाण्याने भरलेला तांब्याचा तांब्या ठेवायचा आहे. त्या आपले जीवन सुखाने आनंदाने भरून जाईल. देवघरात दररोज देवपूजेसाठी तांब्याचा तांब्या वापरावा व देवांना प्रसन्न करण्यासाठी देवघरात एक तांब्या जल अवश्य ठेवायचं आहे. याचे कारण असे की देवघरात ठेवलेला तांब्या घरातील काही वास्तुदोष असतील तर ते वास्तुदोष दूर करतो आणि आपल्या आपल्या परिवारात सुख आणतो. नंतरची वस्तू आहे ती म्हणजे कवडी. प्राचीन काळापासून काही परंपरा किंवा उपाय प्रचलित आहे. हे उपाय केल्यामुळे लक्ष्मीची कृपा प्राप्त होते. पिवळ्या कवडीला देवी लक्ष्मीचे प्रतीक मानले जाते. एक एक तर देवघरामध्ये आपण अशा अकरा कवड्यांची खरेदी करू शकतो आणि देवघरामध्ये त्या एका प्लेटमध्ये तांदूळ ठेवायचे आहे, त्याच्यावरती हळदी कुंकू व्हायचं आहे आणि या अकरा कवड्या अशा पद्धतीने आपल्याला देवघरामध्ये ठेवायच्या आहेत. या तुम्ही तिजोरीमध्ये सुद्धा ठेवू शकता आणि रोज याची आपल्याला पूजा करायची आहे. देवघरामध्ये किंवा आपल्या घरामध्ये हत्तीच्या मूर्ती ठेवणं अत्यंत शुभ मानलं जातं. शास्त्रात या प्राण्याचा संबंध विघ्नहर्ता गणपती आणि धनाची देवी लक्ष्मीची आहे. हत्तीचा पुतळा किंवा चित्र घरात ठेवल्याने सकारात्मक ऊर्जेसह धनप्राप्तीचे स्रोत सापडतात. ज्या चांदीचे, पितळेचे तुम्ही असे गजांत लक्ष्मी म्हणजे गज खरेदी करून गुढीपाडव्याच्या दिवशी याची पूजा करून तुम्ही देवघरामध्ये यांची स्थापना नक्कीच करू शकता. तर गजांत लक्ष्मीची आपल्या देवघरामध्ये स्थापना कशी करायची याचा व्हिडिओही आपल्या चॅनलवरती आहे, तरी तुम्ही नक्कीच पाहू शकता. वास्तुशास्त्रानुसार कामधेनू गाय आणि वासराची मूर्ती हिंदू धर्मात अत्यंत पूजनीय आहे. असे म्हटले जाते की कामधेनू गाय आणि वासरू सर्व दुष्ट आत्मे, वाईट नशीब आणि नकारात्मकता याचे आपल्या घरामध्ये कार्यस्थान शुद्ध करते. पवित्र गाय कामधेनू स्वर्गात वास करते आणि समुद्र मंथनाच्या वेळी प्रकट झाली असे म्हणतात.
तर हिंदू ग्रंथानुसार कामधेनूमध्ये तुमच्या सर्व इच्छा पूर्ण करण्याची क्षमता आहे. धन आणि आनंद आकर्षित करण्यासाठी वास्तुशास्त्रात घरात कामधेनूची मूर्ती ठेवण्याचे सुचवले जाते, म्हणून तिला अनेकदा वास्तू कामधेनू गाय म्हणून देखील संबोधले जाते. कामधेनू गाय अनेकदा तिच्या वासरासह दिसते. सामान्यतः हिंदू ग्रंथांमध्ये स्त्रीलिंगी डोके आणि गायीचे शरीर असे चित्रित केलेले आहे, ज्यामध्ये अनेक देव वसलेले आहेत. घरामध्ये कासवाची प्रतिकृती ठेवल्याने समृद्धी येते, तसंच सकारात्मकता वाढते असं म्हटलं जातं. भगवान कुबेरासोबत कासवाच्या घराच्या उत्तरेस अधिक प्रभाव असतो, त्यामुळे घराच्या किंवा ऑफिसमध्ये उत्तर दिशेला कासव असावं. कासवाला रक्षक देखील मानलं जातं, त्यामुळेच घर किंवा कार्यालयाच्या प्रवेशद्वाराजवळ कासवाची मूर्ती ठेवल्याने नकारात्मक ऊर्जेचा प्रवेश होत नाहीत. देवघरात ठेवायचे कासव शक्यतो तांदळामध्ये ठेवायचं आहे. ज्या कासवाच्या पोटावरती आकडे असतील ते नेहमी तांदळात ठेवायचे आहे. जर कासवाच्या पोटावरती आकडे नाहीत असे कासव आपल्याला पाण्यामध्ये ठेवायचं आहे. घरामध्ये देवांकडे त्याचं मुख होईल अशा पद्धतीने आपल्याला कासवाची मांडणी करायची आहे आणि थोड्या थोड्या दिवसांनी आपल्याला या कासवाखालील तांदूळ बदलायचे आहे. हे तुम्ही पक्ष्यांनाही टाकू शकता किंवा घरामध्ये सुद्धा वापरू शकता. धनलक्ष्मीची कृपा प्राप्त व्हावी यासाठी श्रीयंत्राची पूजा सर्वात जास्त लाभकारी ठरते. श्रीयंत्राची पूजा केल्याने लक्ष्मी मातेचा विशेष आशीर्वाद प्राप्त होतो. त्यामुळे लोक आपल्या घरात श्रीयंत्राची स्थापना करतात आणि पूजा करतात. श्रीयंत्राची पूजा विधिपूर्वक केल्याने सुख, संपत्ती, सौभाग्य आणि समृद्धी सदैव राहते. घरामध्ये श्रीयंत्र स्थापन करण्याचे काही नियम आहेत, जे मी तुम्हाला आधीच्या एका व्हिडिओमध्ये दाखवलेले आहेत. तो व्हिडिओ पाहिला नसेल तर नक्की पाहावा. जर तुम्ही घरी श्रीयंत्र ठेवत असाल तर ते पूजेच्या ठिकाणी ठेवा आणि इतर देवतांबरोबर त्याची नियमित पूजा करायची आहे. शुक्रवारी माता लक्ष्मीसोबत श्रीयंत्राची पूजा अवश्य करा. श्रीयंत्राची स्थापना झाल्यावरती त्याची रोज पूजा करायची आहे. गुढीपाडव्याच्या शुभ मुहूर्तावरती तुम्ही तुमच्या घरामध्ये श्रीयंत्र आणून त्याची स्थापना नक्कीच करू शकता. आपल्या घराच्या मुख्य दरवाजाला अशा पद्धतीचं तोरण तुम्ही गुढीपाडव्याच्या दिवशी नक्कीच लावायचं आहे. याचीही खरेदी तुम्ही या दिवशी करू शकता. आंब्याचं आणि झेंडूच्या फुलांचं तोरण आपल्याला अवश्य या दिवशी आपल्या घराच्या मुख्य दरवाजाला लावायचं आहे. चैत्र प्रतिपदा ते चैत्र शुद्ध नवमीपर्यंत चैत्र नवरात्र साजरे केले जाते. शार्वरी किंवा शर्वरी म्हणजे अन्नपूर्णेचे एक स्वरूप मानले जाते. नववर्षानिमित्त अन्नपूर्णा देवीचे स्वागत आनंदाने केले जाते. आपली भारतीय संस्कृती समृद्ध गोष्टींनी भरलेली आहे. त्यातीलच एक प्रकार म्हणजे रांगोळी. रांगोळी मांगल्याचे प्रतीक मानले जाते. गावाकडे किंवा शहरात अगदी दररोज घराबाहेर रांगोळी काढली जाते.
ब्रह्मदेवाने सृष्टी निर्माण केली त्या दिवसापासून नववर्ष साजरे केले जाते. या दिवशी दुर्गादेवी प्रकट झाली होती. श्रीरामांनी वालीचा वध केला, त्याच्या अत्याचारातून प्रजाजन मुक्त झाले, तो दिवस म्हणजे गुढीपाडवा. श्रीराम चौदा वर्षे वनवास संपवून अयोध्यात परतले, तो दिवस म्हणजे गुढीपाडवा. विष्णूंनी मत्स्यावतार धारण केला, तो दिवस म्हणजे गुढीपाडवा. अनेक मान्यता चैत्र नवरात्र आणि गुढीपाडव्याच्या आहे. तर गुढीपाडव्याला घरोघरी रांगोळी काढल्या जातात. चैत्र नवरात्र साजरे करताना माहेरवाशीण चैत्र गौरीचे आगमन करून तिच्या स्वागतासाठीही रांगोळी काढल्या जातात. पूर्वी चैत्रांगण ही रांगोळी काढली जात जायची. तर असे चैत्रांगणाची रांगोळीची साचे सध्या बाजारामध्ये उपलब्ध आहे. तर तुम्हाला स्क्रीनवरती जो नंबर दिसत असेल तर या नंबरवरती तुम्ही कॉन्टॅक्ट करून असे रांगोळीचे साचे नक्कीच या चैत्र महिन्यासाठी तुम्ही मागवू शकता. या सगळी जगरहाटी ज्याच्यामुळे सुरू आहे ते सूर्य आणि चंद्र, यशाचे प्रतीक असलेला ध्वज, नववर्षाची सुरुवात म्हणून गुढी, शंख, पद्म, गदा, चक्र, गोपद्म, ओम, सौभाग्य लेणी असलेले हळदी कुंकवाचा करंडा, फणी, पंती, सवासणीची ओटी म्हणजे खण नारळ, रुद्राक्ष, सृजनांचे प्रतीक म्हणून पाळणा, कामधेनूसह वासरू, ऐश्वर्याचे प्रतीक म्हणून अंबारी अशी विविध चिन्हे काढलेली असतात. तर चैत्रांगणातून आपली समृद्ध भारतीय संस्कृती आपल्याला दाखवता येते. या रांगोळीमध्ये बरीच शुभचिन्ह तुम्हाला दिसत असतील. तुम्ही घरासमोर प्रत्येक दिवशी वेगवेगळी रांगोळी काढत असाल तर चैत्रशुद्ध प्रतिपदा म्हणजेच गुढीपाडवा या दिवशी काढले जाणारे चैत्रांगणाला विशेष महत्त्व आहे, कारण या रांगोळीमध्ये एकावन्न शुभचिन्हे काढली जातात. तर या दिवशी तुम्ही नक्कीच अशा गोष्टींची किंवा अशा वस्तूंची खरेदी तुम्ही करू शकता. तर कसा वाटला आजचा व्हिडिओ आणि आजची माहिती मला नक्कीच कमेंट करून सांगा आणि अशा छान छान व्हिडिओजसाठी Pooja's Cornerला सबस्क्राईब करायला विसरू नका. त्याचबरोबर बेल आयकॉनही क्लिक करा, जेणेकरून तुम्हाला माझे नवनवीन व्हिडिओज असेच पाहता येतील. चला तर मग भेटूया अशाच एका छानशा व्हिडिओबरोबर. तोपर्यंत धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.